दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचा उत्सव. पण या उत्सवामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात निर्माल्य जमा होतं. पुण्याच्या दगडूशेठ गणपतीच्या चरणी भक्तिभावानं अर्पण केलेली फुलं, हार, नारळ हे निर्माल्य शेतकऱ्यांच्या आयुष्यात आनंद पेरत आहे. मागील नऊ वर्षापासून रोटरी क्लब ऑफ पुणे युवा या निर्माल्याला नवा अर्थ देत आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं एकशे तेहतीसाव्या वर्षी गणेशोत्सव थाटात साजरा होत आहे. यामध्ये जमा होणारं निर्माल्य डीपी रस्त्यावरील जोशी किचनजवळ उभारलेल्या निर्माल्य श्रेडिंग प्रकल्पामध्ये नेण्यात येतं. तेथे या निर्माल्याची पावडर करून त्याचं सेंद्रिय खत तयार केलं जातं आणि ते खत विनामूल्य अन्नदाता शेतकऱ्याला दिलं जात आहे. दररोज एक टन निर्माल्यापासून साधारणतः तीनशे किलो खत तयार केलं जातं. यंदा या प्रकल्पाचं नववं वर्ष सुरू आहे. या प्रकल्पाचं काम क्लबचे अध्यक्ष अविनाश डोईफोडे, सचिव दिनेश अंकम आणि प्रकल्प संयोजक मनोज धारप यासह इतर सभासद करत आहेत.
मी Ninad Jog, past president of Rotary Club of Pune Yuva, district three one three one. आम्ही इथे हा प्रकल्प गेले अ, नऊ वर्ष चालवतो आहे. या प्रकल्पात आम्ही अ, वेगवेगळ्या याचं निर्माल्य घेऊन येतो गण गण- गणेशोत्सवाच्या नऊ दिवसाच्या काळात आणि त्या निर्माल्यापासून आम्ही आमच्या इथे खत तयार करतो आणि हे झालेलं खत आम्ही गरीब लोकांना, गरीब शेतकऱ्यांना मोफत देतो. यासाठी अ, आम्हाला आम्हाला जे मदत करणाऱ्या संघटना आहेत ते एकतर कॉर्पोरेशन आपलं आहे, त्याच्याबरोबर एक ओपेल्स प्रो स्क्रो आहे, त्यानंतर काही अमेय आणि आर्ट फर्निचर, इंटिरियर डिझाईन असे काही काही सोप होतात. पण या सगळ्यात महत्वाचं काम जे आमच्यासाठी करतं ते म्हणजे दगडूशेठ अ, हलवाई गणपती मंडळ. त्या अ, गणपती मंडळाचं आमचे गेले चार ते पाच वर्षाचे संबंध प्रस्थापित झालेले आहेत. आणि बरोबर पहिल्या दिवशी त्यांचा आम्हाला फोन येतो की या वर्षी तुम्ही तुमचा प्रोजेक्ट करणार आहे का, आणि त्याप्रमाणे ते अ, आम्ही हो म्हटलं की त्यांच्याकडून आम्हाला निर्माल्य यायला ते चालू करतात. दररोज सकाळी साधारण साडेनऊ ते दहाच्या दरम्यान आमचा टेम्पो तिथे पोचतो आणि ते साधारण रोज नाही म्हणायला गेलं तरी वीस पोती म्हणजे साधारण एक अ, एक टन ऑलमोस्ट एवढा निर्माल्य आम्हाला ते दररोज अ, देतात. ज्या निर्माल्याचा आम्ही खत करतो म्हणजे साधारण एक टनाचा तुम्ही नाही म्हणायला गेलात तरी तीनशे ते चारशे किलो खत तयार होतं त्याचं. आणि ह्याप्रमाणे दगडूशेठ हलवाई मंडळ आम्हाला दररोज वीस ते पंचवीस पोती दर दिवशी सकाळी आम्हाला देतं आणि त्याचा दर दिवशी आम्ही त्याचा खत तयार करायचा प्रकल्प इथे राबवतोय. ते गेली आम्ही पाच ते सहा वर्ष कंटिन्युएशन मध्ये करत आहोत. त्याबद्दल मला अ, दगडूशेठ गणपती मंडळाचे सर्व सदस्य आणि त्यांचे आभार मानायचे आहे आणि त्यांना धन्यवाद द्यायचा आहे. Thank you.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.